शंख ध्रुवाच्या गालाला लावला आणि ध्रुवाने भगवंताची स्तुती करायला सुरुवात केली प्रविष्यमाजी व्यक्त केलं जर शक्तीधर अण्णाचरण श्रवणत्व गादीन प्राणांना भगवंतानं वरदास्त ठेवला ध्रुवाला त्या ठिकाणी प्रसन्न झालेत दे देवानं ध्रुवाला विचारलं की काय पाहिजे तुला ध्रवाने देवा देवा बापाच्या मांडीवर बसलो आईने ढकलून दिलं रे मला अशा जागेवरती बसव की जिथून मला कोणीच खाली ढकलणार नाही देवाने सांगलं तथा असतो ते ने ने तुला प्राप्त होईल देव अदृश्य झालेत जा तुम्ही देवा जा, जा। भगवान अदृश्य झालेत ध्रुव बाळ घाले आपल्या गावाला ध्रुव आपल्या घरी गेले परमात्माने जी धामाला गेले ध्रुव घरी गेले ज्या ध्रुवाला बाप मांडीवर बसू देत नव्हता तो बाप अंबारीचा हत्ती घेऊन भेटायला आला ज्याचा सका हरी त्यावर विश्वकृपा तुम्ही जा ताई जा तुम्ही तिकडे बरे होय गेला देवा काय म्हणतो सावत्र माय सखी माय दोघी माता पंचारत्या घेऊन आता मला सांगा ध्रुवाने कोणत्या आईचा नमस्कार केला पाहिजे सावत्र आईचा का सख्या आईचा बोला पटकन सख्या आईचा जिने देव भेटवला जिने मांडीवून ढकलून दिलं तिचा पाया पडाव्या का जिने देवाच्या मांडीवर बसवलं तिच्या पाया पडाव्या आईच्या का सख्या <laughs> ध्रुवाना आधी आपल्या सावत्र मायच्या पाया पडल्यात माय तू जर टोचून बोलली नसती तर मला देव भेटलाच नसता बऱ्याच वेळा वाईटातून चांगलं होतं बरं बऱ्याच वेळा वाईटातून चांगलं निपसत झालं तर खूपच चांगलं नाही झालं तर त्याच्यापेक्षाही चांगलं असं बऱ्याच वेळा होतं की नाही जेवणात पाच वर्षाचे ध्रुव बाळताने ढळपदीबाई सविले बहुमाने जननी ऐसा पुत जने भक्त दाता या सुर नाही तो बिचारी बांज भली न पुरे एकची पुत्र माय पोटी हरी स्मरता उद्धरी कुळकोटी एकच जास्त नसले तरी चालतील एकच पाहिजे जास्त नको आंधळ्याला पोरं किती होते आंधळ्याला पोरं किती किती होते एक आणि कौरव किती होते पाच कौरव पाच होते आंधळ्याला एकशे एक होते पण गांधारीच्या पोटी शतमूर्ख शंभर होते पन्नाला एक होते अंजनीला किती पुरव होते किती होते अंजनी मातेला मुलं किती एकच होता पण कसा होता त्याला जर रामायणातून बाजूला काढलं तर रामायणात काहीच उरत नाही जर रामायणात मारुती नसले तर रामाला सीता भेटलीच नसती तो तिकडेच नाशिक जिल्ह्यात अटकला असता राम जब जब, जब विपदाई राम पे जीपदाई कोण बजरंग बाला ओ मेरा भजरंग बजरंगाला मेरा बजरंगवाजरंगाला हो मीरा बजरंगवा मीरा बजरंगवा हो मीरा बजरंगवाज जब विपदा रामप जब जब विपदा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला। इतने से बजरंग किन में आए बजरंग बजरंग मेरा बजरंग वाला मेरा बजरंग वाला मेरा बजरंग वाला राम पे जब जब विपदाई राम पे जब जब विपदाई को न बना रखवाला मेरा बजरंग मेरा बजरंग वाला मेरा बजरंग वाला राम पे जब जब विपदा आए राम पे जब जब विपदा आए कौन बना रखवाला मेरा बजरंग वाला एकच पाहिजे मारुती राया सारका जाऊ दे वागिन लागते असतात एक केवा दोन ते बारा वर्षातून एकदा दर साल दर शेकडा नाही वाघिनला एक जरी पिलो असलं तरी वाघीन बिन घोर घोरते तिला माहिती आहे माझा पोरगा वाघ ये वाघ नाहीतर आपली वाघ पाच वाजेच्या पुढचे वाघ आपल्या वाघांना घराचा रस्ता सापडत नाही रे बाप घाण्यानं भरलेलं पोरग काळ किटूळ वटीवर बसेल त्याच्या नागपुडीत पंधरा वीस माशा मरेल त्याची माय पाट्यावर मसाला वाटते म्हणते पा मा वाघाच पिल्लू कसं बसलं हो <laughs> माय तुझ्या वाघाचा ठिकाण तुझा वाघ संध्याकाळी येड्या मध्ये पडलेला होता एकच कोंबडीला किती असतात मुर्गी के तो पुत घणो आगे पिछे थाट चिल्ली ले गई बिल्ली ले गई हो गई बाटाबाट पुढे कोंबडी मागे तीस पस्तीस पिलं तिला वाटतं फुल मेजॉरिटी गठ्ठा मतदान आहे अनम कॉमडी चलते सारे जहा से अच्छा हिंदो हमारा हमारा सारे जहा से अच्छा सता हमारा हमारा सारे जहा से अच्छा हम बोले गुले है सके ये गुल सता हमारा, हमारा। कोंबडी मागे तीस पस्तीस पिलं तिला वाटतं गठ्ठा मतदाने फुल मेजॉरिटे गई गाई बिल्लीले गाई हो गई बाटाबाट एक टेम्पो खाली एक ट्रॅक्टर खाली एक मोटरसायकल खाली एक मांजर नेली एक बोक्यानं उपडवली एकटी कोंबडी उरली गावात कोंबडी सारखे बदबद नसले तरी चालते एकच पाहिजे पुरे एकचे पुत्र मायपोटी छत्रपती शिवरायांसारखा एकच धर्मवीर शंभूराजांसारखा एकच जास्त नसले चालते मालेगाव मी एक बाई असते बसली सहा पोरं तिच्या मागे सोबत कंडक्टरच्या मागच्या सीटावर बसले एक पोरग डोक्यात मारायचं खिशात घालायचं पैसे वाढायचं कंडक्टर संतापला सीटला म्हणले हे बाई किसके बच्चे ती म्हणली मेरे कंडक्टर म्हणला इतने बच्चे तेरे ती म्हणली तो क्या तेरे कंडक्टर म्हणलं देखो समजता नाही की इसमे से आधे घरको रक्कार नेको क्या होता ती म्हणली मा अब मेको समजता नाही क्या यसमिस आधे में घर को, को डाल के आई बोले एवढे नसले तर चालेल एकच एकच चांगला त्याला चांगला घडवा एकच वागासारखा पाहिजे हे एकच राजा इथे जन्मना हे कच राजा इथे जन्मना एकत्रिंगला चुनेरी गिल्या माझा राजात नाव देवत माझ्या राजात नावात રાજ્ય નિર્માણ કેલે તલવારી વર તલવારી ચાધારે माझ्या राजात माझ्या देवात माझ्या राजात नाव गाजय गड किल्ल्याच्या झगडा जास्त नसले तरी बाप ध्रोवासारखा एकच प्रल्हादासारखा एकच रुख्मांगत राजासारखा एकच अंबरीश राजासारखा एकच भगवान बाबांसारखा एकच वामन भाऊंसारखा एकच छत्रपती शिवरायांसारखा एकच जास्त नसले चालते ध्रुव पुढे ध्रुवाचा भाऊ यक्षांच्या हातून मारल्या गेला ध्रुवाने लढाई केली ध्रुवाला स्वामी म्हणून उपदेश केला ध्रुवाला घेण्याकरता विमान आलं विमानातून एक देवी खाली उतरली ध्रुवाने तिच्या मस्तकावर पाय दिला जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय ध्रुव मृत्यूच्या डोक्यावर पाय ठेवून स्वर्गात गेले आकाशामध्ये सगळे तारे ग्रह आपली जागा बदलवतात पण रात्री अडीच वाजता जर तुम्ही उठलात तर पूर्व आणि उत्तर दिशेच्या मध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये एक लुकलुकणारा तेजस्वी तारा दिसतो तो, तो आहे ध्रुव तारा ते ध्रुवाचा ढळपद ध्रुव ध्रुवाच्या पोटी वत्सर नावाचा मुलगा आला वायुपुत्री इला तिच्यापोटी वत्सर वत्सरच्या पोटी अंग अंगच्या पोटी वेन वेन दुराचारी होता त्याला ऋषींनी खूप समजवलं की ऐक आमचा ऐक राजा तू वागतोय त्याने ऐकलं नाही शेवटी ऋषीने त्याला हुंकाराने मारून टाकलं राज्याला राजा नाही म्हणून त्याच्या शरीराचं मंथन केलं कमरेपासून खालच्या भागाचं मंथन केलं काळापुरुष उदयाला आला त्याला सोडून दिलं त्याच्या भुजांचं मंथन केलं तर महाराज पृथू अवतीर्ण झाले पृथू राजा नावाचा एक राजा होऊन गेला महाराज पृथू पृथूच्या पत्नीचं नाव होतं अर्ची महाराज पृथू आणि त्याच्या बायकोचं नाव अर्ची अर्ची हां? आ नाही नाही अर्ची ऋथ या दोघांचा अवतार त्या थे ठिकाणी झाला धरतीने सगळं धान्य पोटात गिळून टाकलेलं होतं आपण भागवतात सप्त करतो आपल्या शरीरामध्ये सात धातू आहेत चार धातू आईचे तीन धातू बापाचे सप्त धातूचा हा पुतळा आहे सात पाच दिन दशकांचा मेळा या सप्त धातूच्या शरीरामध्ये कळत नकळत काही दोष घडत असतात आणि त्याचं प्रतीक म्हणून भागवतात सप्तधान्य दान करायची पद्धत आहे ज्यांना द्यायचं असेल ते आणू शकतात इथं त्याचा संकल्प सोडू शकतात ठेवू शकतात बडजबरी कोणालाच नाही फक्त कथेला या आपलं शरीर सप्त धातूपासून पासून जन्मला म्हणून सप्तधान्याची राज घातले जाते भागवतामध्ये सब, ते संपूर्ण धान्य वनस्पती धरतीने गिडून टाकल्यात लोक उपवासे राहायचे महाराज पृथूने पहिला प्रश्न केला माझी प्रजा सुखी का दुखी आहे राजाचं पहिलं कर्तव्य आहे आपल्या राजात आपल्या प्रजेची सुखाची काळजी घेणे राजा प्रकृती रंजनात यज्ञवल्क स्मृतीमध्ये भगवान सांगतात की राजा हा प्रजेचा उपभोग शून्य स्वामी असतो गा धरतीनं गाईचं रूप घेतलं राजाने तिचा पाठलाग केला तिला अडवलं विनंती केली की माते माझे प्रजा उपवासी मरते धान्य नाही आहे आणि तू खुशाल त्यांचं धान्य पोटत घेऊन टाकलं तिने सांगलं राजा तुझी प्रजा माझा मालक बनण्याचा प्रयत्न करते माझा मालक फक्त एकच आहे परमात्मा बसलेल्या शेतकऱ्यांना माझी तुम्हाला हात जोडून येणे विनंती आहे शेतकऱ्यांना असं कधीच म्हणायचं नाही की मी या जमिनीचा मालक आहे आपण जमिनीचे मालक नाही आपण जमिनीचे बालक आहोत ही माय आपली धरतीपुत्र भूमिपुत्र असे नाव आहेत शेतकऱ्यांना आपण काळ्या आईचे लेकर आहोत आई, लेक आई काळी असो का गोरी असो आईची आदला बदली नाही करता येत एखाद्या दे लेकराच्या आईचा सा रंग सावळा आणि त्याने सांगितलं आई मला काही तुझा कलर आवडत नाही गड्या मग शेजारचे काकुल गोरी उद्यापासून तिला मम्मी म्हणू का ग चालेल का असं आईची आदला बदली नाही करता येत ही काळी आपली आई आहे ही काळी आई ही काळी आई काळी धनधान्य देई जोडवी मनाची नाती आमची माती आमची मानस आमची माती आमची मानस ही काळी काळी आर धान्ये दे, देवी काळी आई काळी धान्ये आमचे देवी आमची मानस आमची आमची मानस हे काडी आई आपले पूर्वी घरामध्ये टीव्ही एखादी क्वचित गावात टीव्ही राहायची रामायण लागायचे तेव्हा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीमध्ये मध्ये लहान होतो मी चौथीला असेल तेव्हा रविवारी लागायच नऊ वाजता त्या रामायणाचा असा प्रभाव झाला तर शेतातले मजूर पूर्वी आठ वाजता नऊ वाजता शेतात जायचे रामायण झाल्याशिवाय महिला सुद्धा शेतात जात नव्हत्या तेव्हापासून पद्धत पडली दहा वाजेला शेतात जायची एवढा पगडा होता रामायणाचा तेव्हा काही घरोघरी टीव्ही नव्हत्या क्वचित एखाद्याकडे टीव्ही राहायची तोही भारी भरायचा आमच्या गावात एकच एकच होती घडीवर ते ब्लॅक अँड होतं ते असे भारी भरायचे सकाळी सात ते दरवाजे बंद करून ठेवायचे आम्ही सात वाजेपासून गिरट्या घालायचो की आता दरवाजा उघडीन तेव्हा दरवाजे उघडीन नाही उघडत होतो गरीबाची लेकरं कोण जवळी होती पूर्वी लाकडांच्या फड्यांचे दरवाजे राहायचे सन्माय नव्हता तेव्हा प्लाउडचे दरवाजे नव्हते तेव्हा फड्यांचे लाकडांच्या फड्यांचे दरवाजे असायचे मग त्या दोन फड्यांमध्ये फट राहायचे मग आम्ही त्या फटीतून पाहिजो तो इतका नाशेल होता तो मधून गोदडी आडवी लावायचा लोक विचित्र होते पूर्वी तेव्हा लागायचे ते ही काळी आई धनधान्य देई जोडवी मनाची नाती आमची माती आमची मानस काळी आईचे लेकर आहेत आपण आई ती आपली भूमिपुत्र होत आपण धरतीपुत्र होता आपण धरती काळ्या माईचे लेकरं होता आपण आई आमची आई लय दयाडू आहे आपण सकाळी जेव्हा उठतो तेव्हा पहिली लात कोणाला मारतो झोपेतून आपण उठलो की पहिली लात कोणाला मारतो आपल्या काळ्या मायेलाच लात मारतो ना तिला कधी रागा लागा तुमचा माझी लेकरं सकाळपासून संध्याकाळपर्यंत मला तुडवतात कधी राग नाही कधी चिडत नाही तिचे लेकर तिच्या पोटात नांगराचा फाळ खुपसतात तिच्या पोटात नांगराचा फाळ खुपसला तरी ती कणत नाही शिव्या शाप देत नाही उलट ज्याने तिच्या पोटात नांगराचा फाळ खोपसला ती त्याच्या घरामध्ये धान्याच्या राशेच्या राशी ओतून देते इतकी उदार आहे आमची काळी माय तिला आनंदच तिचा लेकरात आपण तिचे याची जाणीव ठेवा महाराज प्रथु त्यांच्या वंशामध्ये पुढे पुरंजय नावाचा राजा झाला पुरंजय आसक्त होता त्याला पुढचा जन्म पुरंजनीचा घ्यावा लागला या ध्रुवाचे काका होते प्रियव्रत नावाचे प्रियव्रत राजाला आग सात मुलं झाले अग्नेत्र हिद्जिन यज्ञभाऊ